जळगाव शहरातील महानगरपालिका निवडणुकीच्या रिंगणात मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते ॲड जयप्रकाश बाविस्कर यांच्या हस्ते आज उमेदवारांना मनसेचे अधिकृत एबी फॉर्म वाटप करण्यात आले. फॉर्म वाटप करते वेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जळगाव जिल्हाध्यक्ष ॲड जमील देशपांडे, जळगाव शहराध्यक्ष विनोद शिंदे, किरण तळले, जळगाव शहर उपाध्यक्ष श्रीकृष्ण मेंगडे, विभाग अध्यक्ष उमेश आठरे, सुरेश राठोड, राहुल चव्हाण, खुशाल ठाकूर आणि समस्त महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. मनसे नेते यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की, पहिली यादी आमची आज आम्ही प्रकाशित केलेले आहे. उर्वरित यादी आम्ही सकाळी प्रसारित करू, असे बाविस्कर यांनी सांगितले. मनसेचे तीन जळगाव शहर उपमहानगर अध्यक्ष राजेंद्र निकम, ललित बंटी शर्मा, प्रकाश जोशी तसेच शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष अविनाश पाटील हे सुद्धा निवडणुकीच्या मैदानात उतरलेले आहेत. दरम्यान दोन महिला यांना सुद्धा पक्षाने उमेदवारी दिली आहे. त्यामुळे मनसे सर्व वार्डामध्ये बाजी नक्की मारणार, असे मनसे नेते बाविस्कर यांनी कळविले.
राजसाहेब उद्धव साहेबांची एक लाट विचाराची संपूर्ण महाराष्ट्रात पसरलेली आहे. त्याचप्रमाणे जळगावच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत देखील आमच्याकडे युतीकडे प्रचंड गर्दी आहे लोकांची. आज पहिली यादी आम्ही आज जाहीर करत आहोत आणि त्या पद्धतीने आज एबी फॉर्म वाटप करतो.
किती उमेदवारांना एबी फॉर्म दिले गेले आहे?
आज आम्ही पहिली यादी सहा जणांची जाहीर करतो आहोत. उद्या बाकीची यादी जाहीर केली जाईल.